नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, अगदी परफेक्ट ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात आधी बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्या. यामुळे बेसनात ज्या गुठळ्या राहणार असतात त्या अजिबात राहणार नाहीत. अगदी परफेक्ट मिश्रण बनेल. ढोकळा सॉफ्ट बनवण्यासाठी मिश्रण हे व्यवस्थित फेटणं पण तितकंच गरजेचं असतं. एकाच डायरेक्शनमध्ये बॅटर न फेटता हळूहळू पाणी घालून, म्हणजेच लागेल तसं त्यामध्ये पाणी घालून बॅटर फेटा. तुम्ही हे मिश्रण हाताने सुद्धा फेटू शकता. जर तुम्ही दोन्ही बाजूने मिश्रण फेटत राहाल तर मिश्रणातील हवा बाहेर पडेल आणि ढोकळा सॉफ्ट फ्लफी होणार नाही. तर ढोकळा बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर दोन, गॅसवरील बर्नरला गंज चढला असेल तर पाण्यामध्ये इनोचे एक पॅकेट टाका आणि पंधरा मिनिटे हे बर्नर त्यामध्ये ठेवून द्या आणि बघा बर्नर नवे दिसू लागतील. तर तुमच्या पण गॅस बर्नरला गंज चढला असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर तीन, झाडूची टोके केरोसिनमध्ये बुडवावीत आणि हा झाडू घरातील प्रत्येक खोलीच्या कडेने फिरवावा. यामुळे जळमटे धरणार नाहीत. ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांच्यासाठी खास टीप नंबर चार, चिकन बिर्याणी किंवा अंडा बिर्याणी बनवताना त्यात तळलेला कांदा घालावा. यामुळे बिर्याणी अधिक अधिक टेस्टी व चवदार अशी लागते. अत्यंत कामी येईल अशी खास टीप नंबर पाच, लिंबाचे सरबत बनवताना जास्त गार पाणी वापरू नये. यामुळे सरबताला तितकीशी छान चव येत नाही. म्हणून सरबत बनवण्यासाठी पाणी गार असावे परंतु ते थोडे कमी, यामुळे सरबत छान लागते. तर लिंबू सरबत बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी टीप नंबर सहा, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी दररोज ग्रीन टी किंवा लेमन टी, ब्लॅक टी पिण्याची सवय लावावी. यामुळे वजन कमी होते. अत्यंत उपयुक्त व कामी येईल अशी खास टीप नंबर सात, मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर ही खूप फायदेशीर आहे. इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रणामध्ये राहते. प्रत्येक सुगरणीसाठी भन्नाट टीप नंबर आठ, आंब्याचा रस बनवताना त्यात पाण्याऐवजी त्यात एक कप दूध घाला. यामुळे आमरस काळा अजिबात पडत नाही. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर नऊ, ज्या स्त्रियांना पोटाची चरबी कमी करायची आहे त्यांनी सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी एक ग्लास पाण्यामध्ये मेथीदाण्याची पावडर मिक्स करा.
आणि सकाळी उठल्यानंतर काहीही न खाता नियमितपणे या पाण्याचं सेवन केल्याने काही दिवसातच तुमच्या पोटाची चरबी कमी होईल. तर तुमची पण पोटाची चरबी वाढली असेल व ती कमी करायची असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर दहा, मेहंदी लावल्यानंतर केस कोरडे पडत असतील तर मेहंदी लावताना त्यात तेल घाला, म्हणजे मेहंदी लावल्यानंतरही केस कोरडे पडत नाहीत. तर मेहंदी लावताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर अकरा, तोंडाची व जिभेची चव वाढवण्यासाठी थालीपीठ बनवत असाल तर थालीपीठाचे पीठ तयार करताना लागणारी सर्व धान्य छान खरपूस भाजून मगच पीठ दळावे. यामुळे थालीपीठ अगदी चविष्ट असे लागतात. तर थालीपीठाची भाजणी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर बारा, केक बनवताना केकच्या बॅटरमध्ये एक चमचा मध घातल्यास केक अधिक स्पॉन्जी होतो. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत महत्त्वाची खास टीप नंबर तेरा, चटपटीत व झणझणीत अशी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी कढी बनवत असाल तर नेहमी कढी जास्त आचेवर कढी शिजवणे टाळा. असे केल्याने अनेक वेळा कढी शिजत नाही. अशा वेळी कढी नेहमी मंद आचेवर शिजवा. यामुळे कढीची चव वाढते व कढी अधिक चवदार अशी लागते. तर कढी बनवताना तुम्ही ही टीप फॉलो करा. अत्यंत कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर चौदा, कोल्ड्रिंक्स जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यास ती पिण्यायोग्य राहत नाही. अशा वेळी ती फेकून न देता बाथरूम व टॉयलेट साफ करण्यासाठी तिचा वापर करू शकता. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर पंधरा, चिकन बिर्याणी बनवताना पंधरा ते वीस मिनिटे आधी चिकन किंवा मटण मॅरिनेट करायला ठेवा. यामुळे चिकन बिर्याणी खायला खूपच चविष्ट लागते. अत्यंत महत्त्वाची व प्रत्येकाच्याच कामी येईल अशी खास टीप नंबर सोळा, डोळे निरोगी राहण्यासाठी नारळ किंवा तिळाचे तेल रोज हलक्या हाताने पायाच्या तळव्यांना लावा. यामुळे डोळ्यांना फायदा होतो. तर तुम्हाला पण डोळ्याच्या काही समस्या असतील तर ही टीप फॉलो करा. टीप नंबर सतरा, मूग डाळीचे धिरडे करताना त्यात मोठे दोन चमचे तांदळाचे पीठ मिसळावे. अत्यंत उपयुक्त टीप नंबर अठरा, पित्ताचा त्रास असल्यास साखर व काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्त कमी होते. प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर एकोणीस, ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप मिसळून पितात त्यांना लवकर म्हातारपण येत नाही. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर वीस, कोठेही भाजल्यास त्या शरीराच्या भागावर मधाचा लेप करावा, यामुळे वेदना कमी होतात. अत्यंत फायद्याची टीप नंबर एकवीस, घामोळ्या व पुरळ यापासून बचाव करण्यासाठी आहारात दही व ताक याचा समावेश करावा. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर बावीस, द्राक्षे खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी आठवड्यातून तीन ते चार वेळा द्राक्ष खाल्ल्यास त्यांना फायदा होतो. तर तुम्हाला पण रक्तदाबाचे आजार असेल तर ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर तेवीस, अतिजागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते आणि पचनक्रिया बिघडते, तसेच मानसिक आजार देखील वाढतात. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर चोवीस, फ्रीजमध्ये मळलेले पीठ किंवा जास्त काळ ठेवलेले जेवण वापरल्यास आपल्याला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पंचवीस, जी मुले अन्न खात नाहीत त्यांना पाण्यामध्ये खडीसाखर उकळून ते पाणी पाजावे, यामुळे मुलं लवकर खायला लागतात. प्रत्येक महिलेसाठी व प्रत्येकाच्याच कामी येईल अशी खास टीप नंबर सव्वीस, आहारात नियमितपणे आळशीच्या बिया खाव्या, यामुळे मधुमेह व केसाचे आरोग्य चांगले राहते. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर सत्तावीस, अतिप्रमाणात ताणतणाव घेतल्याने हाय बीपीची समस्या होऊ शकते, त्यामुळे नेहमी आपल्या ताणतणावावर नियंत्रण ठेवावे. अतिशय महत्त्वाची टीप नंबर अठ्ठावीस, कोल्ड्रिंक्स व कोल्ड कॉफी याच्या अतिसेवनामुळे किडनी लवकर खराब होते. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त व खास टीप नंबर एकोणतीस, रोज दोन चमचे जवस म्हणजेच आळशीची पावडर याचे सेवन केल्यास गुडघेदुखी व सांधेदुखी यापासून आराम मिळतो. अत्यंत खास टीप नंबर तीस, जर उचकी थांबत नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे, यामुळे उचकी लवकर थांबते. वरील खास व उपयुक्त टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.